मोर्चामध्ये सहभागी झालेल्या विनायक राऊत यांच्याशी संवाद साधलेला आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी.
मांडायच्या आहेत.
पुढची भूमिका कशी असणार आहे? आज मोर्चा काढताय, पुढे
उद्धवजी ठाकरे सांगतील.
आणि या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं गेलं असं वारंवार या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं गेलं असं म्हटलं जातं, एन्काउंटर स्पेशलिस्ट येतात असं म्हटलं जातं, अनेक गोष्टी आहेत.
केवळ आणि केवळ अदानीला अनेक गँगस्टर मदतीला मौजूद केलेले आहेत या फडणवीस सरकारने आणि लोकांना धमकावण्याचे प्रकार चालू आहेत, खोल्या खाली करून घेण्याचे प्रकार चालू आहेत. या सगळ्यांना ही शक्ती जबरदस्त उत्तर देणार आहे,
उद्धव साहेब पूर्ण मोर्चात चालणार आहेत.
नक्कीच चालणार आहेत.
विनायक राऊत इकडे आहेत, मोठ्या संख्येत कार्यकर्ते इथे जमले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आजचा हा मोर्चा ही सुरुवात आहे, अशाच प्रकारे पुढे या विषयाला घेऊन शिवसेना उद्धव ठाकरे गट हे आक्रमक राहील आणि जोपर्यंत धारावीकरांना न्याय मिळवून दिला जाणार नाही तोपर्यंत त्यांचा विरोध प्रदर्शन या विषयामध्ये सुरू राहणार आहे. कॅमेरामॅन अरविंद वारगेसह गणेश ठाकूर, ABP Majha, Dharavi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.